Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल त्याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक 5 बद्दल, 5 नंबरच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष कसं जातं त्याची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा प्रेस करा. आता जाणून घेऊयात मूलांक 5 बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 या तारखांना झालेला असतो त्या लोकांचा मूलांक असतो 5. त्याचा शासक ग्रह आहे, त्याचं रुलिंग प्लॅनेट आहे बुध. हा बुध ज्यांचा ग्रह असतो, शासक ग्रह असतो, ते लोक नेहमी मौज मजा करणारे असतात. 5 नंबरच्या लोकांना नेहमी लोकांचा सपोर्ट मिळत असतो, कारण की जर तुम्ही बघाल नंबर 5 हा दोघांच्या मध्ये आहे, त्याच्या वर 4 नंबर आहे, त्याच्या खाली 4 नंबर आहे, त्यामुळे या लोकांना नेहमी सपोर्ट मिळत असतो. हे लोक कम्युनिकेशन फील्डमध्ये चांगले असतात, कम्युनिकेशन या लोकांचं खूप चांगलं असतं. कम्युनिकेशनच्या बेसिसवर या लोकांना खूप नवीन गोष्टी अचीव्ह करता येतात. शेअर मार्केट असेल, कम्युनिकेशन रिलेटेड फील्ड असतील, ॲक्टर्स असतील, अँकर्स असतील, फ्रीलान्सर्स असतील, अशा चांगल्या गोष्टींमध्ये काम करू शकतात. टेलिकम्युनिकेशनमध्ये हे लोक खूप चांगल्या पद्धतीचे काम करतात. यांचं अनालिटिकल माइंड, चौकस बुद्धी, प्रत्येक गोष्टीला अनालिसिस करून डिसिजन घेण्याची बुद्धी त्यांना या सगळ्यांपेक्षा वेगळी बनवते. त्यांचे निर्णय अचूक असतात, बुद्धीने युक्त असतात. ते लोक इमोशनल न होता प्रॅक्टिकल होऊन विचार करतात. पण हीच त्यांची बुद्धी जर त्यांच्या कामी उपयोगाला आली नाही किंवा याला वाईट वळण लागलं तर या लोकांना त्यांच्या लाईफमध्ये लकचा सपोर्ट मिळत नाही, त्यांच्या लाईफमध्ये डिफिकल्टीज यायला सुरुवात होतात. कारण की नंबर 5च्या लोकांना वाईट संगत लागणे किंवा वाईट लोकांच्या संगतीत जाणं हे खूप इझिली होऊ शकतं, कारण की बुधाचा नंबर असा की तो ज्याच्याबरोबर जातो तो त्याच्यासारखा होतो. त्यामुळे आता या 5 नंबरच्या लोकांसाठी येणारं वर्ष कसं आहे ते बघूयात. या पूर्ण वर्षाची थीम येणार तुमच्यासाठीची अशी आहे की तुमची जी थांबलेली कामं असतील की जी बऱ्याच टाईमपासून स्टॅग्नंट होती, ज्याच्यामध्ये काही प्रोग्रेस होत नव्हते, ती आता सुधारणा व्हायला सुरुवात होती. जी कामं तुमची बऱ्याच टाईमपासून तुम्ही एक्सपेक्ट करत होतात की ती मूव्ह होत नाही, ती आता मूव्ह व्हायला सुरुवात होतील. तुमच्या बिझनेस डील्स असतील, करिअरमध्ये स्टॅग्नन्सी असेल किंवा एखादा प्रोजेक्ट तुम्ही करत असाल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ मिळत नसेल तर ती कामं आता व्हायला सुरुवात होतील. पण जेवढं यश तुम्ही एक्सपेक्ट करता तेवढं तुम्हाला नाही मिळणार, पण जर तुम्ही 100% एक्सपेक्ट करत असाल तर 75% नक्की तुम्हाला त्यातून बेनिफिट्स होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांमध्ये कमी पडू नका, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील. दुसरी गोष्ट अशी आहे की जे स्टुडंट्स आहेत, जे लोक एक्झामिनेशनची प्रिपरेशन करतात किंवा जे लोक एखाद्या नवीन ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, कोणी अब्रॉड सेटल होण्याचा प्रयत्न करते किंवा तशा पद्धतीने विजा यासारख्या गोष्टींचा, विजा PR यासारख्या गोष्टींची तुम्ही वाट बघत असाल तर या वर्षभरात तुम्हाला त्या रिलेटेड पॉझिटिव्ह चेंजेस बघायला मिळतील. स्टुडंट्सना नवीन स्कॉलरशिप मिळू शकते. जे लोक जॉब शोधतायत त्या लोकांना नवीन जॉब मिळू शकतो. जे रिलेशनशिपमध्ये जे लोक आहेत त्यांच्या रिलेशनशिपमध्ये एक पॉझिटिव्हिटी येऊ शकते, ते त्यांच्या रिलेशनशिपला एका वेगळ्या अँगलने बघण्याचा प्रयत्न करतील. जे न्यू जे लोक नवीन नवीन रिलेशनशिपमध्ये आले त्यांच्या रिलेशनशिपमध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक शांतता बघायला मिळू शकते, पण ते लोक आत्ता कमिटमेंटसाठी रेडी नसणार आहेत. त्यामुळं कमिटमेंट करण्यासाठीचं हे वर्ष नाही आहे. तुम्ही थोडा वेळ द्या, स्वतःमध्ये तसे बदल करा. आपल्याला समोरच्या पार्टनरमध्ये काय एक्सपेक्टेशन आणि त्या पार्टनरला आपल्याकडून काय एक्सपेक्टेशन्स आहेत हे जाणण्याचा प्रयत्न करा. हे वर्ष कमिटमेंटसाठी योग्य नाही आहे, त्यामुळं हे आत्ता जे तुम्ही गोष्टी करताय त्याच्यावर तुम्ही फोकस करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ती कमिटमेंटसाठी, त्या प्रॉमिसेससाठी रेडी आहात, तर तुम्ही तसं अप्रोच करण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज ज्या गोष्टी जशा चालू आहेत तशा चालू राहण्यात जास्त तुमच्यासाठी बेटर आहे. पण हे वर्ष तुम्ही तुमच्या करिअरवर फोकस केलं, तुमच्या हेल्थवर फोकस केलं तर तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये तुम्हाला सावधानी बाळगणं गरजेचे. एखादी नवीन गोष्ट करताना, एखादा नवीन प्रोजेक्टमध्ये काम करताना तुमच्या हेल्थवर इम्पॅक्ट नाही पडणार त्याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये किंवा नवीन ठिकाणी तुम्ही प्रवास करत असाल, नवीन एरियामध्ये जात असाल तर तुम्ही फुल प्रिपरेशननी जा, अशी टारो कार्ड्स तुमच्यासाठी सांगतात. या वर्षभरामध्ये ग्रीन कलर तुमच्यासाठी जास्त लकी राहील, लाईट ग्रीन कलर आणि गोल्डन कलर तुमच्यासाठी जास्त लकी राहील, त्यांचा उपयोग तुम्ही करा. या वर्षभरात नंबर 1 आणि 5 हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरतील, त्यांचा तुम्ही उपयोग करा. वेन्सडे आणि फ्रायडे हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरतील, या डेटचा उपयोग करा. विष्णू सहस्त्रनामचा जप करण्याचा प्रयत्न करा, भगवान विष्णूंची स्तुती करा, भगवान श्रीकृष्णांची उपासना करा, तुम्हाला चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील. शनिमंत्राचा जप करणं, शनी चालिसा वाचणं हे सुद्धा तुमच्यासाठी जास्त बेनिफिशियल राहू शकेल. तुमच्यासाठीचा युनिव्हर्सचा मेसेज आहे power. I am radiant, glorious and powerful being. Universe तुम्हाला म्हणतेय की तुमच्यामध्ये ती पॉवर आहे की जेणेकरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह आणि हवे तसे बदल करून घेऊ शकता. आता तुम्हाला त्या पॉवरची, तुम्हाला त्या गोष्टींची जाण होणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या आतल्या त्या इनर पॉवरची, त्या इनर स्ट्रेंथची ओळख करून देण्यासाठी हे वर्ष आलं आणि त्याची तुम्ही ओळख करून तुमच्या लाईफमध्ये ते पॉझिटिव्ह चेंजेस घडवून आणण्याचा प्रयत्न करा. या वर्षभरात युनिव्हर्सचा अजून एक मेसेज तुमच्यासाठी, learn to be tolerant, don't let anger get the better of you. म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या वर्षभरात टॉलरेट करायच्या, तुम्हाला टॉलरंट बनायचं. जर तुम्हाला एखादी मोठी गोष्ट हवी असेल तर तुम्हाला बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर कराव्या लागतील आणि त्यासाठी तुम्ही ही तयारी करायची आहे. नवीन एनर्जीज तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत, करिअरमध्ये तुमच्यासाठी खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज तयार होणार आहेत. जर कोणी स्पिरिच्युअल करिअर्स बघत असेल, हीलर्स म्हणून किंवा स्पिरिच्युअल टीचर्स म्हणून तुम्ही काही काम करणार असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी जास्त चांगलं ठरेल. तुम्हाला या वर्षभरात एक स्पिरिच्युअल गाईडची पण हेल्प होऊ शकते, जेणेकरून तुमचे कन्फ्युजन, तुमचं जे टेन्शन आहे ते कमी होऊ शकतं. फायनान्शियल गोष्टींमध्ये तुम्हाला असिस्टन्स व्यवस्थित मिळणं गरजेचं आहे, तर तुम्ही चांगल्या गोष्टी यूज करू शकता, त्याचा उपयोग करू शकता.
या वर्षभरामध्ये योगाची प्रॅक्टिस करणं, तुम्ही तुमच्या थॉट्सवर नियंत्रण ठेवणं हे तुमच्यासाठी जास्त गरजेचं आहे. त्याचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या आणि या छोट्या छोट्या टिप्स वापरा, तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी आणा आणि बघा लाईफ 2024 तुमच्यासाठी कसं ग्रोथ इयर बनेल. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. पण त्याआधी जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक अँड कॉमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात खूप नवीन गोष्टींसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy, wishing a very happy and prosperous new year. Take care, bye bye.